नमस्कार मित्रांनो, शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडनं दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी एक अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक हे निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्या पत्राचा विषय असा आहे की शालार्थ ID देताना जी काही कार्यपद्धती आहे आणि जी कर्मचारी अभिलेखे जी ऑनलाईन पद्धतीने करावायची आहेत, त्या संदर्भातलं हे पत्र आहे. आता त्या पत्रात काय म्हटलंय ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या ज्या नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता, रुजू अहवाल व शालार्थ मान्यतेचे आदेश इत्यादी कागदपत्रे हे शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करण्यासाठी या कार्यालयाचे पत्र दिनांक 16/7/2025 रोजी हे निर्गमित करण्यात आलेलं होतं. सद्यस्थितीमध्ये खाजगी शाळातील 83% कामकाज DDO 1 यांच्या स्तरावर हे पूर्ण झालेलं आहे. संदर्भीय क्रमांक पत्र 1 नुसार दिनांक 31/8/2025 पर्यंत कागदपत्र अपलोड करण्यास मुदतवाढ ही देण्यात आलेली होती. पण संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये पुन्हा एकदा 15/9/2025 पर्यंत कागदपत्रे अपलोड करण्याच्या या सूचना देण्यात आलेल्या होत्या. परंतु काही कालावधीमध्ये हे प्रमाणपत्र हे अपलोड करता नाही आली किंवा अपलोड नाही जमली. त्यामुळे पुन्हा एकदा दिनांक 20/9/2025 पर्यंत DDO 1च्या तथा मुख्याध्यापक यांच्या लॉग इनमधून कागदपत्र. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.